नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आत्ताचे दहा वाजले, तरी बरीचशी कामं करून झाली, कोपरे वगैरे नांगरून झालेले आहेत, कारण आता अशी गिमवस शेती चालू आहे आणि आता कडधान्य घालता बघा, वरण वगैरे घालूच आणि चवळी वगैरे घालतात. पुष्पा पण इला मगाशी, मी दोन कोपरे घालून बियाणं नेऊसाठी वरती इलय. तर चला म्हटलं व्हिडिओ करूया. मगाशी कोण नव्हता म्हणून केला ना, आता पुष्पा आणि इली. तर चला, नाना पण आहेत ते बघा.
आता कशा फोन
आता म्हणजे तू लवकर इलस ना, मी दोन कोपरे घालून झाले की नाही तू इलस.
काहीतरी सांगा ना, माका बाप्पाने फोन केला तेव्हा मी
पप्पाने म्हणजे तुका काल सांगलेला होता सकाळी घालूच्या म्हणून, आता हाच
सकाळी यावचं तर सांगणार नाही, काहीतरी सांगा खबडा.
हे बघा, ती रेखा की ती बघा, ती पानच खायत असता, बघूचे तेव्हा तिच्या तोंडात पान असताला. काम कमी आणि पान जास्त असा अशी जी गोष्ट. गो तिका चवळी दी गो, ह्यो ती माका कळत नाही घेवडो की वर गे, ह्यो घेवडो की वरणो. चित्र वरण्याचा दाखवलंय म्हणून तुका विचारतोय.
अरे तो वर्णचा वाटता.
होय ना,
हो, वर्णच तो.
नाही तर घेवडो वाचता म्हणून म्हणतोय असो.
हम्म, होय असताच हो.
ती माशेवालीन पण इली काय ता घेऊन.
आमचे उलट पाय हलकी,
अरे रे छे, बुरवून आणि पाणी रावला.
बायकांचे पाय हलकी
हम्म, तुझे पाय उचल जमिनीवरचो, बघूया कसो तो तो बस सपाट लागलो.
घातले नसतं उजेड पाडतात
आता गेला तुझा, बोललं कशा मधी
कट कर ना, नाना बोलतात कशाक मग मध्ये होती
ना ना बोलते ठीक, तू गो बोला कळाक नको,
हे व्हिडिओ घालतो तो माहित आहे.
घे त्याच्यातली. त्याच्यावर बरा अंकुर गोल्ड लिवल्यानी या
हम्म. तो ना उकडी करशी
घेवडो तो
काय?
घेवडो ह्यो.
हा, ते कृषीवाल्याने दिले आणि ते मागे ते आहे ते.
हा तोकडो तोकडो तोकडो.
हम्म.
शकुंतला
आणि शकुंतला नाही तर कशा करू
काय करू?
शकुंतला नाही तर आम्ही येऊ नाही करणार.
या बघा कसा दंडार दंडार कसा रावला ता बघा आणि घालता त्या मनाने एका कळाला कसा घालतात. हे पटापट घ्यायची आणि पटापट घालायची.
झालं येऊक नको ते हातात दोनच घेऊ वांडर येतो तो. ते जॉब कमवतो लागली.
खाली जात. <laughs>
ह्याच्यात हे चालू कशाक ठेवतं माझं पटकन उत्तर येतं ना.
जॉब का लागली या माणसात या तुका मारान काढते दांडका तुका दाखवता पुढचा बोलाक दाखवताय का या बघ असाच पाठसून बोलत असता दांडकाव का आहे का मुळू हवा ना.
वाईटच दिलंय नको देऊ.
तुमका काय काय
किती रावल्या कोपरे घालूचे तुझे? चवळी झाली घालून सगळ्या? मग आता काय घालतो मुळो? काय घालतो
एक एक बी घालतो.
काय घेवडो? अरे माशावाले इले
काय
हो
अरे काम चालू आहे घराकडे.
त्या काम मारा नाहीत त्या करूया काम. आज ड्रेस बीस घालून एकदम प्रोफेशनल माशावाले एकदम भारी. तुमका विचार तर बघलास ना कोल्हापूरचे माणूस तुमका भेटलेले.
होय,
हा मग लगेच तुमका वळखले नी माश पहिलं माशेच ना.
मासे झाले लोक शंभर करतात ना ते पन्नासच करतोय मी, म्हणून झाले.
मग तोंडारी बघून होणारच ना.
तोंडारी बघून नाही.
सा
हे बाळ घरी काम चालू आहे, प्लीज हेल्प मी.
साधारण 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 तुमची बोलबच्चनच भारी आहे ना.
बोल बच्चा नाही हात वर हा. कोण नाही कोणत्या तोंडारी बघून सुपारीची बोट दे.
काय रे देत ना.
गोर गरिबांका समजान दिलं तरच घेत.
हा कोण?
मूर्खच तू. तू
<laughs>
बाकीचे गोड बोलतात पण शंभरान ताटले, आम्ही गोर गरिबांका पन्नासान दिलं
हा बरोबर बरोबर. हात वर आहे तुमचो.
हात वडा
म्हणून यो क्रेटभर खपले आणि लोकांचे दोन दिवस नाही
हा
झाले दोन दोन हजार कमावले.
खपत.
मग
या शंभराक देऊन ही ताटली भरून पन्नासाक दिले ही बघ.
मग म्हणून ते फेमस असू गीच.
मग
बरा उगाच नाही बाबा, चिंगूळ बघा तुम्ही बाळानू.
बघा टिंगू.
काय आणलेला? चिंगूळ आणलेला. सगळी चपली ट्रेवर. मग
असे गोर गरीब होत तर त्यांना विचारला पैसे नाहीत ना तर ह्यो पैसे देणार वा बाबा, आठ दिवसांनी देत, पंधरा दिवसात देत, नाही तर जा पैसे नाही तर वाटतं का असला ना
मग हं वाटेक लाग असा नाही म्हणणार. मग हेका महत्व ना.
माणूस की नाही पैसो गोर गरीब होय नी नोटी होय, ओनली मनी नाही.
मासो काय ओनली आयुष्यपद इंग्लिश भारी जा. ओनली मनी नाही सपली हो खरोखर.
अरे हम्म खरोखर
काय
मग हे बघा माशेवाले आमच्या आज इलेत मध्ये बऱ्याच दिवसांनी गमतात.
तू आपलं यो पण काय आहे, एकमेकाशी बोलल्याशिवाय काय प्रॉब्लेम असतील नसतील कळत नाही.
ते ते कळत नाही. मग भाषा नको बोला हो, इंग्लिश बोला इंग्लिश.
इंग्लिश
ते गाडी येतात मध्येच कसे येवाकडे कोचो कुळीत पेरलो होतो बघा.
नाही रे माणूस चान्या नाही तर आपण शूट करूया ना
मग
आमचे डन तरी बघ ना.
हो
ये बाबा माणूस होत नाही.
सरळ सुतात ओढले.
ये ना.
अरे माझ्या अंगणात तू येतला रे तू रोज तो निवांत पाठीचा.
हे हो हे जाम देव का.
मरा म्हणालो. मला हर्षा थंडा थंडा बिंडा थंडा बिंडा काय तर घेऊन यायचा.
मोनो येता तुवा. हा.
थंडा
थंडा बिंडा मौने. अरे मेले हे रडिये हे.
नाही तर काय.
काय उद्या करतले ते समाजला. हा, ही ब- जाऊ दे तकडे ह्याच्यावर. हे
एक त्यांका पवारांका पॅक तरी द्यायचो एक.
नाही तर बाबा एक कंबो आणलो थंडाचो.
लवकर पाणी भरत लागतात.
हो उठलाय तोच गेलं.
हो हो खाली बघला ना बॅटरी दिसता का?
ना इकडे कित्याक बघतोय मी.
म्हटलं पाणी बंद कसा झाला?
अडीच वाजता.
साडी सांगली आता ते गोष्ट नाही आता.
डायरेक्ट बंडलच मागव शंभर वाला आता.
बचत गटवाल्यांना सांगले साडी ते देतात ना डुप्लिकेट.
म्हणजे त्यांचे जुने झालेले घेऊन यायचे.
आता फॅशन झाली आहे एक रंगी.
हो तसले
एक रंगीच्या साडी या.
पुऱ्या पुऱ्या वय साडी येत लावूया.
आणि साडी असली की नाही कोळी तर बरं होता.
हम्म वांडर नाही बुतूर येत.
भुतूर नजर
नाही वांडर नाही. आणि लाल साडी लावायची.
आता फॅशन झाली आहे एक रंगी एक शिंगी.
शेक जशी घसानी येता मग लाल साडी लावली.
होय, होय.
काय तुका चांगलं हं? बापचा कस सांगता शे.
माणसा तुमच्या आले बुवा, माझे झिलगे बाबा काम करतो त्यांच्या दातार पाणी तरी मारूया.
पाणी, नाश्ता बिष्टा काय व्यवस्था कर.
काय आहे?
पाटील काय या?
हे असाच राज्य आहे.
मग तुला चाय होती ती बाई, एक कप ही बघ खाली आहे पण ना खाऊ का.
थांबा हर्षक राग गेलो थंडा मागवता थंडा मागवता हरसो हरसो थंडा मागवता जा थंडा घेऊन ये.
जा.
कोयता आणलं?
ऑनलाईनच मागवता वाटतं.
आई हा हे फोन लावून सांगणार चाय आणा म्हणून.
चाय जरा कर, चाय
एवढे मोठे करत होत
आई जरा कर.
सात आठ जण.
सात आठ पेक होय.
पेक म्हणता.
जरा खाली ये घेऊन मी जरा दंड वडते.
ठोकून खायचं दोन वाटतं सांगा हा मेरे तू बो.
मी तिका वाटलं असतं बाबू मेलो हा.
हैराण झालो पोटी फुटलो.
तुका माहित आहे आता इलय तो.
दंड वडून निसतो गेलो तो नुसतो.
ना फिराकच गेलो ना.
मी आता माझं काम करणार बरोबर.
कामचोर एक नंबर.
हम्म. माझं काम मी बरोबर करतोय. पूजा झाली तेवढी ही उपासलाच नाही असं वाटतं ही कालची. तर हे बघा माग कसे फारावलेले आहेत, व्यवस्थित लेवल करून घेतलेली आहे. अकडनं पाणी सोडणार आणि अकडे खाली जाणार.
हो, ही बघ एकटीच म्हैसूरच्या तुकड्या खाता. हे ही बघ म्हैसूरच्या तुकड्या खाता. हा काय आणलं? आपला मग अशीच जात. कोणा त्यांका नको. होय ही बघ बायको त्यांची. होय कालवा नकोच ना. नाही काय. म्हणजे म्हणजे ज्यांनी सांगल्यान त्याकाच घेऊन यायची अशी पद्धत हा. आमच्या तिकडे फेरी नको मारू कालवांका. माका ठेवून ती दोन पेले. किती नको कालवा नको. हे आम्ही तोडाय का जाय. कालवाचो नाद नको आमका. शंभराक तीन पेले. फक्त मंगेश गाडी यांकाच आणलेली हो, बाकीच्यांका ना.
याकडे माती लाव थोडी ये.
हम्म.
हे बघ, हय हय ठेवलं काय ना हय का वटेचा भात.
लय रे मग. कसलो रे हा?
वॉशिंग मशीन भांड्यांची घेऊन सांगा कोई आता.
भांडी बुटू टाकायची आणि गरगावून फिरवायची.
हो फिरूची नसता, अशी धुवायची आणि लावायची की ती वाफेनच ह्या होतं घासत.
मग का आवश्यक रे का?
बिल येणार फक्त.
होय
फक्त लाईटीचा बिल भरून ठेव, सगळ्याचा तयार आहे.
तू मंगवाचा भरतो तू.
हो तो आता मारण काढतच नाही, दर महिन्यात दोन दोन हजार.
लाईटीचा. ए धर मुळ झालो घालून.
काम झाल्यावर मग बोलायचा. आता कामच नाही.
तू प अरे हे तकडे पन्नास खेपो पाना खाल्या ना.
मग पानाचा काम हाली
पानात सकाळपासून दिल्या नाही कोणी. नानांकडनं पान घेऊन खाल्लंय मी.
बसान बसान मग कशी काय करत?
या तर भाऊनी पानं दिल्यानी.
हम्म.
म्हणून तोंड टाकून घबरावं लागता.
हो.
आता आमका काय भांडा घेत ना. अरे गाडीचा पुस्तक अख्ख्या पाठ.
<laughs> या बाई पण पण तुमच्या बायकांबरोबर भांडण काही एक उपयोग नाही, शून्य उपयोग हा.
उघडा बघूया, उघडा तरी.
तुम्ही ना आपला तर खरा गेला असता हव्या कसे हा, त्याच्यापेक्षा आपणच तोंड
होय होय. तुमका फक्त काय बसले ना काय बसाक साठना मरक द्यायची.
पवारांनो आपणच तोंड गप केलेला बरा असता. माका काळान चुकला, माका काळान चुकला. वडापाव न्हू पैसे देत नाही तर तुझ्या निमित्तानं आम्ही तरी खाऊची.
नाही खाणू मी खाल्लंय मग.
हे मंग्यादा बघ काय ती रागावली या, वडे आणूक सांगता.
तोंड बघ वडे आणून देत.
आज कालवा घेतला ना त्यामुळे खुश हा पवार.
पेरला
हो पवार, आज कालवा घेतला ना त्यामुळे खुश हा.
दाबो पेरले, दाबो पेरून टाकले.
काय वसाड नाही तैला आता वाटतात आता नाही आता पुणग्या पत्कारला असा माका मनाची प या इली.
पुष्पा बघलं काय म्हणता तो? याचं काही एक काम आहे का नको तू?
हा जा दुपारी हा
घेऊन जाऊया.
हा सगळं घेऊन जा, काही एक ठेवू नको.
मनाने सकाळपासून.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपली सकाळची बरीचशी कामं झालेली आहेत, दंड वगैरे भारवून वगैरे. आणि आता घरात जाऊचा, जेवण आता दुपारी लगेच दोन वाजता पाणी लावचा. ही अशी सगळी कामं चालू असतात. सगळ्यांचे गजाले बिजाले बघितलंच असेल. तर चला बाय बाय, दुपारी भेटूया आपण. तर मंडळी चला, दुपारचे आता दोन वाजलेत आणि आता पाणी लावचा कुळदाक. आणि सकाळी सगळी कडधान्य वगैरे घालून झाला, चवळी आता वरणे फक्त घालूचे आहेत, पावटे आणि मुळं वगैरे घालून झालेलो चवळी वगैरे. आणि आता पाणी लावचा, नाना पण इलेले आहेत पाणी लावसाठी. लाईटच गेली. पाईपवर पाईपवर काढला, पाईप बाहेर काढूया नाही तर पाणी जाय सगळा पावडीत पुन्हा.
मी काय म्हणू, आतून लिपून घेऊ होते चालू असा टाकू.
बारीक सोडायचे.
वरणे घाल तू, वरणे घाल.
तर पाणी लावचं काम चालू आहे हे बघा. आणि तर मंडळी हे बघ, कुळीदच नुसतं करत नाही आम्ही गिमातल्या शेतीत, कुळीदच करत नाही, तर चवळी वगैरे, चवळी वाल वगैरे सगळा करतो. तर ता कसा केला जाता ह्या तुमका आता समजावून सांगताय. हे बघा, याच्यात कुळीत पेरलो होता पूर्ण कोपऱ्यात आणि त्याच्यानंतर मग दंड वडून वगैरे जे दंड आहेत ह्याच्यात, तर यात चवळी दोन साईडीन चवळी घातली जाता, चवळी आणि मेरेच्या कडनीन पूर्ण पावटे घालताव. हे बघा, ह्या मेरेच्या कडनीन पूर्ण पावटे वगैरे घातले जातात. तर अशा प्रकारे ही गिमातली शेती होत असता. आणि ह्या सहा कोपऱ्यांका भुईमुग करूचो, हे जे नांगरलेले आहेत खालचे ते बघा, पाटाच्या पाण्यावर केली जाते ही गिमातली शेती. आणि या काही दंडांवर मुळं घातलं होता, कारण दंडावरचं मुळं व्यवस्थित होता आणि मोठे पण होतात मुळे पटाक. तकडेनच घेऊन ये, तकडे ये, तशी ये. आमची दुपारची चहा इलेली आहे. तर काही जण कमेंट करणारच आहेत की दुपारचं पाणी लावताच कशाक काय, सकाळचा किंवा संध्याकाळचा लावतात. तर तसं होत नाही, काही वेळा आमचे पालटवर टायमिंगवर अवलंबून असल्याकारणान दुपारचा वगैरे लावचा लागता. संध्या रात्रीचा असता खरा, सहाच्या नंतर, सहा वाजल्यापासून. तर आत्ता झाडांचो पालट असल्याकारणान तर आत्ता घेतलेला लावूक. कायच्या गावात हातनी
काय ता काय काय ता
अंकुर गोल्ड, अंकुर गोल्ड गवडो घालून टाक.
अरे
हाल मी पहिल्यांदा आणलं वरण्यासारखो होतो पहिलो होतो बघ, कृषीत ना दिलेल्यानी तो तसलो.
मारणाचो धरतो. होय होय. हा बस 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 मरणाचो धरतलो.
हाल तू मारा धरलो तर धरलो.
भुईमुगाच बरोबर.
भुईमुग दंडारा भुईमुग हे वाफ्यार कसो घालतलं.
नाही असोच मशनीनच घालतलो ते चरयो कोण मारत रावता.
हो. तर मंडळी हे बघा, तीन कोपरे भिजून झाले मस्तपैकी. अकडे भिजवण्याचं काम चालू आहे. मोहिलो हे बघा, संध्याकाळी पाच साडेपाच वाजता.
गोट्यासून येईल का?
गोठ्यात काय करू तुझं, गोठ्यात काय करू तू काय डोरा हॅ
हा फॅन काढलो फॅन. मग
वातावरण बघा एकदम भारी झालं.
आमच्याकडे सी I D वाल्यांका बोलूचे लागते ना, म्हणजे पाटाचं पाणी खंय गायब होतं तर आमका समजत नाही.
<laughs> काही नाही आताचा.
मधी मध्ये <laughs> अर्ध्यावर फास्ट येतात. पाच सहा कौलं आणून ठेव, <laughs> लावून ठेव दारांक दारांका लावून ठेव.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आजचो दिवसभराचा व्हिडिओ हे थांबूया. तर सगळं कुळदाचा भिजवणे वगैरे पूर्ण होत आता आणि कुळीत पेरून वगैरे झालेलो. तर अशा प्रकारे कुळदाची शेती अशी केली जाता. तर तुमका माहितीच आहे, बऱ्याच जणांका जे आपल्या कोकणातील आहेत त्यांका बऱ्याच जणांका माहिती आहे कुळदाची शेती, कारण ठराविक गावांतूर करतात आणि हळूहळू कमी होतील या. काही जण मळ्यात कुळीत पेरतात, कारण त्याका पाणी वगैरे काय लावूचं नसता, नुसतं नांगरून पेरूचो आणि काढूक जाऊचं. तर ह्या तसं नाही, तर एका पाणी वगैरे लावूचं लागतं आठवड्यात. ही अशी गिमातली शेती केली जाता. आमच्याकडे गिमातली शेती म्हणतात, गिमवस. यावर्षी सगळ्यांनी केल्यानी, गेल्या वर्षी दोघा तिघांनीच केला. त्यामुळे आता ह्या सगळ्या तुमका थोड्या दिवसात हिरव्या गार दिसणार आहे एकदम, आणि त्यावेळीचं वातावरण एकदम मस्त असतं. आणि आम्ही हळू जरा लेट पेरला, थंडी कमी कमी हो हो पेरलेलो. तर चला अशा प्रकारे इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.